वाव, पूर्ण बकेट भरती मातीने. पूर्ण सगळं पूर्ण बकेटमध्ये होत. हम्म. आमच्या इथं खूप छान गार्डन आहे लहान मुलांना खेळण्यासाठी. घे घे. माती ना लवी ओली पाहिजे. ओली असेल ना तर मग होतं. ही माती ना ओली नाहीये. वाव, मस्त. उद्या आपण आहे ना तुझ्या कार घेऊन येऊ, ओके? ते जेसीबी वाल्या. ठीक आहे, ते जेसीबी आणू मग आपण इथे खेळू उद्या. फक्त डोळ्यात जाईल हा, माती उडवू नको ती. हा. आई, जायचं का तिकडे? तिथे त्या साईडला बसायला जायचं का? त्या साईडला जायचं का? तिथे पुढे जायचं का? इथे सगळं खडी आहे, अशी माती नाहीये व्यवस्थित. हा, या.
बघितलं का गार्डन इथलं? खूप सुंदर गार्डन आहे इथे. कोणाची मम्मी शोना? हा, त्याची मम्मा ओरडती. कोणाच्या पण अंगावर माती नाही टाकायची आहे सोनू. मी कुशला घेऊन येते. कुशला घेऊन येऊ, मग आपण तिकडे जाऊ, त्या साईडला जाऊ. हम्म चल कुश, ए कुश, चल चल आपण तिकडे बसू. चल घे तुझं ते भर सगळं, चल घे ना ते घे, आपण त्या साईडला जाऊ. चल चल लवकर. अरे उठ, ते उचल तुझं सामान. माझ्या हातात कुश आहे ना आता. ते घे, घे ना.
ते घे सगळं पिल्लू.
हा घे.
तुझ्या चपला.
चप्पल तिकडे, तर चप्पल घाल. हा घे, ते आईच्या हातात दे. तुला नाही ते पिशवीत ठेवता येणार.
ते घे दोन्ही.
कुश तू शांत बस. चल आपण नंतर तिकडे जाऊ, माती तिकडच्या मातीमध्ये जाऊ. चल हा चल घे चप्पल घाल, चप्पल घाल. तिकडे कुठे आहे तुझी चप्पल?
उधर तुझ्या चप्पल.
इथे घाल, हळू चल. तुला काय होतंय? चल ये, हात पकड माझा. हा चल तिकडून जाऊ. चल आपण त्या साईडला बसू ना. इथे रेती ना, इथे सगळे खडी आहे, दगड दगड इथे सगळे. चप्पल घाल. अरे तिथे काढूया ना आपण. तू चल तिथे काढू ना. चल लवकर.
चलो घ्या.
हा आपण इथे बसू, ये. आई कुशला घेऊन बसते इथे. तुला स्लाइड वर जायचंय का? हा चल ये इथे खेळ. ये ना. अरे काय होतंय? माझा हात दुखतोय लवी, चल. आई याला सांगा ना यायला, हा कसा करतोय?
अरे जा रे इकडं पिल्लू.
ये ए इकडे लावी. तरी चप्पल ठेवा तिथेच आणि इथेच आहे माझ्या शेजारी तुम्ही. हा बस बस इथे आता खेळ. काढ चप्पल तिथे, काढ चप्पल.
द्या त्याचे बकेट. धर, चल मग इथं बस. हा, ते चप्पल इथे साईडला ठेवशो ना. खेळ इथे. ठेव ना साईडला चप्पल आणि बस ना तिथे. हा, इथे ठेव, माझ्या शेजारी ठेव, इथे ठेव. बस बस, आता खेळ. ते दगड टाक बरं हातातले, टाक हातात, इथे टाक कडेला टाक इथे. कशाला पाहिजे तुला दगड ते? हं? कशाला पाहिजे दगड तुला ते? कशाला पाहिजेत लवी? हं? कुशू बसले तोंडात बोट घालून बघत. ए स्वयान, ए टकलू स्वयान, त्याच्या हातात नाही द्यायचा. कुशी तोंडात घालतो ना तो, कुशीच्या हातात नाही द्यायचा दगड.
काय करते काय?
काढ तोंडातला काढ. आई घ्या त्याच्या तड तोंडात घातल्या वाटतं.
ठीक आहे, खाल्लं बघ त्यांनी.
काय बघू इकडे ये. टाक ते खडी.
खाल्ले.
हा? ए आई घ्या ना त्याच्या हातातून.
अगं ते येतंय का? ये ना पिल्लू.
तुम्ही याला घ्या. ओरडा त्याला, ओरडा त्याला. नाही नाही, अं, खाल्लं नाही, चोखतोय तो ते खडी घेऊन.
टाक पहिला आणि तोंडातलं पण टाक.
तोंडातलं टाक खाली.
नाही, तोंडात नाहीये त्याच्या काही,
टाक लवकर खाली.
तोंडात नाहीये. तोच खडी देऊन त्यांनी चोखत होता.
दादा सोबत खेळ.
टाकलं
लव म्हणून तू तिथून घेऊन आलाय का इतके? हा, खाण्यासाठी?
टाकलं का?
हा, टाकला टाकला. हातात घेऊन आलाय तिथून तो. बस इथे खेळ. नको ना तोंडात बोट घालू. लव दादा सोबत खेळत्या.
त्याला मदत कर. ते बादली भरत आहे.
ए लव, हे भैया दादा सोबत खेळ इकडे ये. तू आणि हा दादा खेळ, दोघ जण मिळून खेळा. बघू तुझा हात दाखव मला.
ते बादलीत भर.
थांब, तुला पण देऊ का बॉटल? अशी छोटी बॉटल देऊ तुला? आई, कुशला घ्या तुमच्याकडे. हा. आई, हळू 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 घ्या. धर. हा, भर, तू भर.
इकडे मी भरून देते.
घे भरून काकूकडून.